रिलॅक्स. पालतो ओतूरवरनं आले.
हो.
किती वाजता निघाले?
कमी झालंय.
हां. हो. हा पाय दुखतो ना पूर्ण? किती दिवस आहे आज?
दुसरा.
उठून बसा. सर इकडे तोंड करा. राहिला कुठे?
ओतूर.
सर हो.
ओतूरला.
हा का? आता तुमच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या मणक्यात वरची ती खाली सरक. आता डीक सरकून भरपूर दिवस झाले, पण त्याच्यातली जी गादी असते ती हळूहळू बाहेर येते. गादी बाहेर आल्यामुळे ती नस असते ती खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटरीला टाचेला कनेक्ट असते. म्हणून तुमचा कमरा बसून डावा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मग येतात. तर यालाच म्हणतात याला सायटिका कमरा. आता जसं जसं ती डिस्क जागेवरून बाहेर सरकेल आणि त्याच्यात जी गादी असते ती बाहेर येईल, तशी नस बऱ्यापैकी दबली जाते. त्याच्यामुळे ज्या ज्या पार्टला ती नस कनेक्ट असते, म्हणून पाय दुखणार, जड पडणार, मुंग्या येणार, कळ लागणार, जास्त चालता येणार, उभं राहता येणार, वाकून वजन उचलता येणार. आता जोपर्यंत खाली आलेले माणसं वरती जात नाही, बाहेर आलेले गादी मध्ये येत नाही, तोपर्यंत ती नस चालू होते. पण एक दोन दिवसात होत नाही, याला 10 दिवसाची प्रोसेस. पण त्याच्यामध्ये ती ट्रीटमेंट झाल्यानंतर 80% रिकवर होणार, 20% ते शिल्लक राहणार. म्हणजे 20%साठी नियम आले, पथ्य आले. तुमचा 10% पण प्रॉब्लेम शिल्लक राहत नाही, पण मग ते 20%साठी ते नियम असतात, ते नियमात राहिले तर मरेपर्यंत त्रास होत नाही. नियम तोडला की दुखणं परत चालू. म्हणजे काय, त्याला वाकून 15 ते 20 किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसेल असं काही करायचं नाही. आंबट वातड, गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल, या गोष्टी खायच्या नाही. जाड गादी, जाड सोफा, बस त्याच्यावर बसायचं, झोपायचं, बस. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवल्या नाही, एवढ्या गोष्टी लक्षात ठेवलं तर मरेपर्यंत त्रास होणार नाही.
झोपायचं नाही.
या गोष्टी मी सगळ्या रेकॉर्डिंग करून दिल्या आणि चॅनल नंतर ते बघायचं. चालतं झोप.
इथं पण दुखतंय.
बघतो. वजन कमी करणं गरजेचं आहे जरा.
तर काय का औषध?
ठीक आहे, देतो आहे त्याच्यावर पण आहे.
आणि औषध द्यायचं म्हणून त्या दिवशी फोन केला.
हां हां तुम्हाला मी सांगितलेले नियम पाळा.
लय दुखतं.
तुम्ही काय करता, ट्रीटमेंट करताना लगेच कामं सुरू करता. हां, पहिल्या सेटिंगमध्ये, पहिल्या ट्रीटमेंटमध्ये 50-1% कमी झाला का?
हा.
आता ही दुसरी सेटिंग आहे ना? ओतूरवरनं आले.
हो.
किती वाजता निघाले?
आणि साईला नव्हतं का आणलं?
हो, माहिती आहे. इकडे मान करा, माझ्याकडे तोंड करा, एका कानात करा असं. रिलॅक्स. पाय इकडे, डोकं तिकडे करा. बाहेर घेतलं, करा असं. रिलॅक्स. पालतो झोप.
रिलॅक्स. इकडे मान. नाडी सील करून पल्स घेते. असं मान कंबर.